आज या ठिकाणी आर एम धारीवाल विद्यानिकेतन कॉमर्स व सायन्स ज्युनियर कॉलेज कोंढापुरी आणि विद्यानिकेतन प्रशाला कोंढापुरी यांच्या संयुक्त विद्यमाने आज पर्यावरणाचा एक छोटासा उपक्रम अ, शाळेच्या दृष्टीने या ठिकाणी वृक्ष लागवड या ठिकाणी करण्यात येत आहे. इयत्ता आठवीचा वर्ग आणि सर्व विद्यार्थी या ठिकाणी आम्ही आज इको क्लबच्या माध्यमातून अ, पर्यावरण जनजागृती, पर्यावरण संवर्धन आणि विद्यार्थ्यांना च्या मनामध्ये पर्यावरणाची जागृती कशी करता येईल या संदर्भामध्ये हा उपक्रम आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या शाळेमध्ये हा एक छोटासा उपक्रम विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी अ, अवलंबित आहे आणि नक्कीच याचा विद्यार्थी आपल्या पर्यावरणाशी अ, उपयोग करून घेतील आणि दररोज त्याची निगा राखतील अशा पद्धतीने आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे. सर्वांनी उद्यापासून या झाडाची निगा राखायची करशाल ना? ओके, धन्यवाद.